आज या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आत्ताच प्रास्ताविकेमध्ये हा उद्देश काय तो डॉक्टर असणाऱ्या vijaykumar bhawariंच्या भावानी या ठिकाणी सांगितलेले आहे. सर, या वर्षी नाही पण पुढल्या वर्षी जो तुम्ही मनोदय व्यक्त केलेला आहे आणि कौस्तुभची जी काही उद्दिष्ट होती पर्यावरणाच्या संदर्भातली, तो आपण करण्याचा प्रयत्न करू. राहता राहिला प्रश्न vijaykumar bhawari यांचा. आता vijaykumar bhawari यांच्याबद्दल मी काय बोलू? त्यांचा इतिहास शिक्षक म्हणून त्याविषयी बोलू का ते मराठी विषय घेऊन एम ए झाले आणि सेट झाले त्याविषयी बोलू का त्यांनी पत्रकारिता केली त्याच्यामध्येही त्यांनी नावलौकिक संपादन केला त्याविषयी बोलू का आत्ताच नुकताच त्यांच्यातला एक कवी मनाचा माणूस जागा झाला त्याविषयी बोलू. असं हे बहुआयामी असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. की सहसा एखादा शिक्षक म्हणलं की एक असं असतं की बाबा आला, शिकवला, निघून गेला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी वयाने यांच्यापेक्षा मोठा आहे, परंतु मी यांच्या प्रभावाखाली होतो आणि आहे, नाही असं नाही. म्हणजे यांनी जो एक लेख लिहिलेला होता इतिहास शिक्षक कसा असावा, तो वाचून मी प्रचंड प्रभावित झालेलो होतो. आणि ती व्यक्ती बालभारतीत अक्षरशः मी हुडकून काढत होतो आणि ती मला हुडकली, सापडली आणि त्याच्यामुळे इतकी गहिरी मैत्री होईल अशी मला कल्पना नव्हती. म्हणजे मनेरीकरां आमचे असेच मित्र झालेले होते, त्यांच्यामुळे जसं आम्हाला कोमल प्रकाशनचे गुरु मिळाले तसंच या बाबतीत झालं. चाबूक सर यांची ओळख झाली आणि चाबूक सरांची सुद्धा या ठिकाणी ओळख झाली. संवादातून संवाद वाढत गेला. ठीक आहे, अजून दोन तीन लोकांना मनोगत व्यक्त करायचं आहे. पाचोळी म्हणजे फक्त पाच ओळीचा काव्य प्रकार. सुनीत नावाचा एक काव्य प्रकार असतो, तो अवघा चौदा ओळींचा असतो. त्याचबरोबर चारोळ्या असतात. असे अनेक मराठी साहित्याची दालनं भवारी सरांनी वेगळ्या प्रकारे समृद्ध केली. नेहमी मला ते सांगायचे चाबूक सर सर की मी आणि चाबूक सर असं फिरायला गेलोय आणि त्यातून हा एक खजिना त्यांच्यातनं जन्माला आलेला आहे. आणि ते उत्कृष्ट म्हणजे टेक्नोसाईट पण आहेत. त्यांची एक व्हिडिओ त्यांनी बनवलेली आहे की हा काव्यसंग्रह कसा त्यांना स्फुरलाय, ती तुम्ही जरूर पहा. एक एक कवितेच्या मागे त्यांनी ज्या माळरानावर ते फिरायला जात होते, मुळात पुण्यात ती माळरानं आहेत याचंच मला थोडंसं आश्चर्य वाटलं, कुठून शोधली काय माहीत नाही यांनी, पण पुण्यामध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे याची मला कल्पना नव्हती. तर या ठिकाणी इतकं सगळं मी आता, अ, वाचून दाखवत नाही, अजून बरेच जणांना, अ, मनोगत व्यक्त करायची आहेत, पण त्यांचं जे महत्वाकांक्षी पुस्तक आहे आदिवासी समाजाचं इतिहासातलं योगदान, विशेषतः क्रांतिकारी, तर तेही लवकरात लवकर त्यांनी प्रकाशित करावं. पब्लिशर या ठिकाणी बसलेलेच आहेत, ते वाटच बघत आहेत. अजूनही कोणाची काही पुस्तकं प्रकाशित करायची असतील, मालुसरे सर, मालुसरे सर एवढा मोठा तुमचा अनुभव आहे, पुस्तक प्रकाशनाचा आनंद काय असतो याची तुम्हाला कल्पना जेव्हा तुम्ही स्वतः एखादं पुस्तक प्रकाशित कराल तर तो तुम्हाला येईल, तुम्ही तो घ्यावा. बाकी याच्या या कार्यक्रमाला भवारी सरांना शुभेच्छा. या ठिकाणी मी थांबवतो. पुढचं सूत्रसंचलन डॉक्टर संजय कुमार भवारी यांच्याकडे.